ते महापालिका मुख्यालयापर्यंत मोर्चा काढलाय. नागरिकांच्या सो- अ, अडचणी सोडवण्याची मागणी आंदोलकांनी प्रशासनाकडे केली आहे आणि याबाबतचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विनय म्हात्रे यांनी.
राज्यातली श्रीमंत महापालिका म्हणून ज्याची ओळख आहे त्या navimumbai महानगरपालिकेच्या ढिसाळ कारभाराचे वावडे निघाले.
आपल्याला माहित असेल की कोविडमध्ये navimumbai शहराची काय परिस्थिती झाली होती आणि त्याच अनुषंगाने जे आहे navimumbai जिल्हा युवक congress कमिटीच्या वतीने जे आहे आपल्या navimumbai शहरातील ज्या नागरिकांनी आहेत अनेक समस्या आमच्या समोर मांडल्या. त्यामध्ये जे आहे प्रामुख्याने आरोग्य व्यवस्थेच्या बाबतीत एक खूप मोठा असंतोष जो आहे navimumbai शहरातील नागरिकांमध्ये आहे. त्यामध्ये आपल्याला माहित असेल की navimumbai महानगरपालिकेने कोट्यवधी रुपये खर्च करून जे आहे अद्ययावत असे वाशी या ठिकाणी जे असेल हॉस्पिटल्स बांधले, परंतु हवी तशी वाशी येथील मुख्यालय हॉस्पिटलमध्ये जे आहे सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध नाही आहे. साधे ब्लड टेस्ट त्या ठिकाणी होत नाही, व्हिटॅमिनची ब्लड टेस्ट होत नाही, थायरॉइडची त्या ठिकाणी ब्लड टेस्ट होत नाही. ऑपरेशन जर करायचं असेल तर साहित्य जे आहे पेशंटला बाहेरून आणावं लागतं, त्या ठिकाणी अँजिओग्राफी होत नाही, न्यूरोसर्जन त्या ठिकाणी होत नाही. एखादा कुठला मोठा आजार असेल तर त्या पेशंटला जे आहे मुंबई या ठिकाणी जे आहे navimumbai महानगरपालिकेचे डॉक्टर त्या ठिकाणी जे पाठवत आहेत. अशा सर्व जे विचार करून जे आहेत लोकांनी आमच्या समोर समस्या मांडल्या आणि म्हणूनच जे आहे या ठिकाणी navimumbai जिल्हा युवक congress कमिटीच्या वतीने जे आहे दिघापासून जो आहे निघालेला हा क्रांती हक्क मोर्चा उद्या जो आहे दिनांक नऊ रोजी जो आहे महानगरपालिकेला घेराव घालण्याचं काम जे आहे मी आणि माझे सर्व सहकारी युवक काँग्रेसचे करणार आहोत.
या महापालिकेचं कामकाज कशा पद्धतीने चालतं हे चित्र या काँग्रेसनी लोकांसमोर आणलं आणि त्यामध्ये सुधारणा करण्यासाठी आता काँग्रेसच्या सोबत नवी मुंबईकर digha ते बेलापूरपर्यंत चालत निघालेत. कॅमेरामन नितीन खरासह विनय म्हात्रे, saam TV, Navi Mumbai.